निमित्त मातृदिनाचं. आजच्या मातृदिनाच्या निमित्ताने मी या विश्वातील समस्त मातांना मानाचा मुजरा करते. आई म्हणजे सहनशीलतेची मूर्तिमंत मूर्ती असते. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर आणि या दोन्हींचा संगम म्हणजे आई. मातृत्व स्त्री जन्माची सार्थकता, परिपूर्णता. बाळाच्या आगमनाची चाहूल लागताच तिच्यातील मातृत्व सुखावून जातं, ती मोहरून जाते. स्वप्नांच्या झुल्यावर बसून ती बाळाची स्वप्न पाहत राहते. बाळ कसं असेल, कसं दिसेल, मनाच्या मोरपिसाऱ्यावर ती थुईथुई नाचायला लागते. आपल्या उदरात असतानाच ज्ञानेश्वर महाराजांना माऊली म्हणायचं, एकनाथ महाराजांना शांतिब्रह्म, भारत मातेला माता म्हणायचं, भगवंताच्या चरणी नतमस्तक व्हायचं, निसर्गाला नमन करायचं. सुसंस्काराची ठेव त्याला लहानपणी पोटात असतानाच द्यायची. माणसातील माणुसकी जपायची, त्याला शिकवण द्यायची. परमेश्वराची प्रत्यक्ष प्रतिकृती म्हणजे आई. आपणच निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, म्हणून भगवंताने आईची निर्मिती केली. प्रसव वेदनांचे प्राणांतिक कष्ट सोसल्याशिवाय मातेला तरी अपत्यमुखाचं दर्शन कुठं घडतं? आईचं प्रेम हे निर्वाज्य असतं. आई वेलीवरच्या फुलातील हसू, आई बरसणाऱ्या पावसातील आसू, आई वेलीवरच्या फुलातील हसू, आई बरसणाऱ्या पावसातील आसू, आई भावनेचा उच्चांक गाठणारा सागर, काही केल्या भरणार नाही येथे कर्तव्याची घागर. आई भावनेचा उच्चांक गाठणारा सागर, काही केल्या भरणार नाही येथे कर्तव्याची घागर, अशी आईची महती. आईच्या बाबतीत कवी अनिल म्हणतात, असा काय तुझं परिस मिळाला ज्याने केलेस लोखंडाचे सोने. असा काय तुझं परिस मिळाला ज्याने केले लोखंडाचे सोने. काहीही नसताना हातात कसे पडू दिले नाही कुणास उणे. काहीही हातात नसताना कसे पडू दिले नाहीस कुणास उणे. तर पद्मा गोळे आपल्या कवितेत म्हणतात, खचू नको शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. खचू नको शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जाग. कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जाग. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. आणखी एक लक्षात ठेव प्रत्येकालाच असते आई. आणखी एक लक्षात ठेव प्रत्येकालाच असते आई. अशी ही आई काही कठोर प्रसंगी आपल्या मुलाला वळण लावत असताना ती मारते आणि मारल्यानंतर बराच वेळा ती स्वतःच रडत असते. साने गुरुजी म्हणतात, माऊलीचा मार त्यात अमृताचा चारा, माऊलीचा मार त्यात अमृताचा चारा, बाळाच्या कल्याणात कल्याणाच्या त्यात कोटी कोटी धारा, बाळाच्या कल्याणाच्या त्यात कोटी कोटी धारा. आई ही एक मोठी विदुषी असो किंवा शास्त्रज्ञ असो किंवा गृहिणी असो, आई ती आईच असते. आपला मुलगा कशात कमी असेल तर ती त्याचं कमीपण अंगावरील दागिन्यांसारखं मिरवते. मातृत्वाचं कर्तव्य सुद्धा आईने लक्षात घ्यावं. आपल्या मुलांच्या पंखांमध्ये बळ द्यावं. मुलांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी. रंजल्या गंजल्यांची सेवा करावी. व्यावहारिकता ही अपरिहार्य असली तरी माणूस म्हणून जगायला शिकवावं. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं ही शिकवण त्याला लहानपणीच द्यावी. स्वतःचं अस्तित्व आणि आत्मसन्मान सांभाळून आत्मनिर्भर व्हावं. एकविसाव्या शतकात समाजाचा दृष्टिकोन सकारात्मक होत चाललाय. हा बदल नक्कीच स्वागतार्ह आहे. आपल्या मातृत्वाचं हेच कर्तव्य आहे. बाळाला गोंजारण्यापेक्षा त्याला त्याच्या भविष्याला गोंजारू द्या. शेवटी ही तर कर्तव्याची खरी कसोटी आहे. मुलांनी म्हटलं पाहिजे, आई तू दिलेल्या सुसंस्काराच्या ठेवीवरचं व्याज आणि याच व्याजावर मी जगत आहे आणि मला सर्व जग तुझं मूल म्हणून ओळखत आहे. बाळा कशी हो मी उतराई, बाळा कशी हो मी उतराई, तुझ्यामुळेच मी झाले आई, तुझ्यामुळेच मी झाले आहे. आजच्या मातृदिनाच्या निमित्तानं माझी छोटी बहीण डॉक्टर सौरूपाली कुलकर्णी जोशी हिने आमच्या आईवर केलेली माय माझी ही कविता मी तिला आज समर्पित करते. सांगाती सोडून गेला तरी तिचं अभंग राहताना पाहिले, सांगाती सोडून गेला तरी तिचं अभंग राहताना पाहिले, मन दुःखी तिचे असता तरी तिचं आनंद वाहताना पाहिले, मन दुःखी तिचे असता तरी तिचं आनंद वाहताना पाहिले. संघर्ष संकटे अडथळे तरी तिचं ताठ उभे राहताना पाहिले, संघर्ष संकटे अडथळे तरी तिचं ताठ उभे राहताना पाहिले. मनी यातनांचा बाजार तरी तिचं पापनिशी रोखताना पाहिले, मनी यातनांचा बाजार तरी तिचं पापनिशी रोखताना पाहिले. संगे शरीर वेदनेचे गाणे तरी तिचं चंदनासम झिजताना पाहिले, संगे शरीर वेदनेचे गाणे तरी तिचं चंदनासम झिजताना पाहिले. रात्रंदिवस घाम गाळला तरी मी सावलीला धावताना पाहिले, रात्रंदिवस घाम गाळला तरी मी सावलीला धावताना पाहिले, मी सावलीला धावता पाहिले धावताना पाहिले. पुनश्च एकदा मातृदिनाच्या निमित्ताने समस्त मातांना श्रद्धापूर्वक नमन करते आणि थांबते. धन्यवाद.